अंगणवाडी कर्मचारी महिलांचा मोर्चा मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यालयावर तहसील कार्यालय येथे निवेदन. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी महिला कर्मचारी यांना सामावून घ्यावे व महिला कर्मचाऱ्यांना 15,000 रुपये वेतन मिळावे व 20 लाख रुपयाचा विमा संरक्षण मिळावे व इतर कॅटेगरीप्रमाणे युनिफॉर्म लागू करा व शासन नियमाप्रमाणे शासकीय सेवेत सामावून घ्यावे व कार्यरत असलेल्या कुठल्याही स्वयंपाकी किंवा मदतनीस यांना विनाकारण कामावरून कमी करू नये, अशा विविध मागण्यांसाठी नाशिकच्या येवला येथे महाराष्ट्र राज्य शालेय पोषण आहार कर्मचारी राज्यव्यापी महिलांचा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. यांनी थाळीनाद करत सरकार विरोधात घोषणा दिल्या. तर मोर्चा छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालयाजवळ आला असता त्यांच्या कार्यालयीन सचिवांना मागण्याचे निवेदन देण्यात येऊन मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. मागण्या मान्य न झाल्यास विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
अरे दीपकचे सरकार, या राज्य शासनाचं करायचं काय? या राज्य शासनाचं करायचं.
शालेय पोषण आहार आम्ही 2003 पासून करतो, पण आम्ही याच्या अगोदर इतके सगळ्यांना सांगितलं. आमच्याकडं शिंदे सरकार आले, त्यांना पण नियोजन दिलं. तुम्हाला सांगितले पंकजाताई आले, त्यांना पण नियोजन दिलं. आम्ही सर्वांना नियोजन देऊन आम्ही असं थकलो. पण हे जे लाडकी बहीण योजना काढली शिंदे सरकारने, पण हे आम्हाला काहीच नाही मान्य झाले. अहो, आम्ही 600 रुपयापासून केलो. आता त्यांची लाडकी बहीण त्यांची कोपरीतली निघाली. अरे, सावतर बहीण सकाळी कामाला येते, तिचा कोणी विचार करत का नाही? आम्ही इतके मुलं बाळ सोडून येतो, माहितीये का? आमच्या घरचे लोक आम्हाला म्हणते, तुम्हाला काय परवडतं, काय मिळणार आहे तुम्हाला? तुम्ही मरून चालले तरी तुम्हाला काही मिळणार नाहीये. पण शिंदे सरकारने आमच्यासाठी काहीतरी करावं. आमचा जीव भाऊ उभा राहिला आमच्या पाठीशी, त्याच्या जिथं जिथं आंदोलन होते तिथे तिथे आम्ही आमच्या भावासंग पाठीशी उभं राहू. हे आमचं माझी कळकळीची विनंती. 15,000 आम्हाला किमान मानधन मिळालंच पाहिजे.
आम्ही असं आमची एवढीच कळकळीची विनंती आहे, ही लाडकी बहीण यांनी योजना काढली, ही काहीच पटली नाही. पण आमच्या अंग आम्ही अंगठे बाजार आहे, ते म्हणले हे कागदपत्र काढा, ते कागदपत्र काढा आणि तुम्हाला 15,000 रुपये, तुम्हाला 2,500 रुपये तर मानधन तुम्हाला हे मिळणार नाही, हे पगार मिळणार नाही, हे लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळणार नाही. पण कशी नाही मिळणार, आम्हाला नको आहे ती. पण आम्ही जी काम करतो हिचं तरी आम्ही तुम्ही पगार द्या ना आम्हाला. अहो दुपारून बाया भांडे घासायला जातात तर हजार हजार 2-2 हजार रुपये महिना आणतात आणि आम्ही काय करतो, 1500 रुपयावर खिचडी करतो. आमचं कोणीच काही करीत नाही. शिंदे सरकारला पण नियोजन दिलं आम्ही सगळे.
मागण्या ह्या तातडीनं मान्य केल्या नाही. आम्ही गेल्या गेल्या महिन्यामध्ये जे खासदारकीचे इलेक्शन झाले होते आणि खासदारकीच्या इलेक्शनमध्ये आम्ही शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांनी बहिष्कार टाकलेला होता मतदानावरती. म्हणून आज राज्य शासनाला या मोर्चाच्या माध्यमातून सांगतो की जर शालेय पोषण आहाराच्या कर्मचाऱ्यांना न्याय या राज्य शासनानं दिला नाही तर येणाऱ्या आमदारकीवरती आम्ही शालेय पोषण आहाराचे सर्व महिला कर्मचारी आणि पुरुष कर्मचारी हे मतदानावरती बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही.